खेड आळंदीमध्ये महाविकास आघाडीचे बाबाजी काळे जिंकलेले आहेत, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर हा महाविकास आघाडीचा विजय नसून या खेड तालुक्यातील सर्व मायबाप जनता आहेत, या जनतेने ज्यावेळेस उमेदवारी माघारी झाली 4 तारखेला आणि त्याच वेळेस या तालुक्याने ठरवलं आता बदल घडवायचा आहे आणि तो बदल घडवण्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी त्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली होती आणि खऱ्या अर्थानं त्या जनतेचा आज विजय झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
इथं शिवसेनेला जागा गेली, मात्र राष्ट्रवादीला, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला असती तरी हीच परिस्थिती राहिली असती.
कदाचित राष्ट्रवादीला जर ही जागा जर असती तर ह्याच्यापेक्षा मताधिक्य निश्चितप्रमाणे जास्त असतं, कारण की हा पवार साहेबांचा हा तालुका पवार साहेबांच्या विचाराला धरून राहणारा तालुका, परंतु ही महाविकास आघाडीची ज्यावेळेस युती होती, आघाडी होती, त्या आघाडीमुळं पवार साहेबांच्या विचाराची माणसांनी सुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेच्या माणसांच्या बरोबर आज सगळ्याच महाराष्ट्रामध्ये ते बरोबर राहिले गेले.
खरं तर काही गोष्टी नाही बोलायला पाहिजे, पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पुणे जिल्ह्यात माझ्या माहितीप्रमाणे कमी यश आले.
आता हे निश्चितप्रमाणे असं चित्र दिसतंय की पुणे जिल्ह्यामध्ये पवार साहेबांना यश कमी आलं, परंतु आता याची काय कारणं आहेत, ह्या कशाप्रमाणे स्ट्रॅटेजी आखल्या गेल्या होत्या, भाजपने याच्यामध्ये कशी स्ट्रॅटेजी केली होती, लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर आर्थिक वापर त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी झाला, काही ठिकाणी अपक्ष म्हणून त्या ठिकाणी भाजपने काही उमेदवार, डमी उमेदवार राष्ट्रवादीच्या विरोधात उभे केले गेले, त्याच्यामुळं ह्या पक्षाला थोडा फटका बसलेला आहे.
महायुतीचं सरकार येईल अशी शक्यता आहे आणि आपल्याकडं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार होतात, ते विकास कामाला काही गती येईल की काय, तुम्हाला काय वाटतं?
आता महायुतीचं हा सरकार हे निश्चितप्रमाणे स्थापन होईल आणि महाविकास आघाडीचे जे आता पुणे जिल्ह्यामध्ये जे आमदार आपले बाबाजी शेठ काळे आहेत, तर विकास कामांच्या माध्यमातून आता ह्या रिक्वेस्ट करून, विनंती करून आपल्याला विकास कामं ओढून आणावं लागतील, अशा पद्धतीची परिस्थिती खऱ्या अर्थाने निर्माण झालेली आहे.
जर दिलीप मोहिते आमदार झाले असते तर सत्तेतले आमदार असते आणि हे सत्तेतले आमदार नाहीत, हा फरक तालुक्याच्या विकास कामांवर परिणामकारक ठरेल का?
तो निश्चितप्रमाणे परिणामकारक आहे. ज्यावेळेस माणूस सत्तेत असतो त्यावेळेस त्याला उजवं माप असतं आणि सत्तेत नसल्यानंतर आपली कामं त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे ती रखडली जातात.
सत्तेत असणारा माणूस आणि नसणारा माणूस याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याच्यामध्ये शासकीय पद्धतीनं शासकीयांच्या ज्या योजना असतात, जो निधी असतो, याचं वाटप त्या ठिकाणी तिथं कुठेतरी कट मारला जातो आणि निश्चितप्रमाणे थोडी अडचण होईल, परंतु आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम करू. जास्तीचा निधी आपल्या तालुक्यामध्ये कसा आणता येईल, जी जी विकास कामं आपण आयोजित केलेली आहेत, नियोजन केलेले आहेत, ती आपल्या तालुक्याला कशी भेटतील याच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करू.
बाबाजी काळे यांचा विजय झाला आहे आणि त्या विजयाचे खरं तर हक्कदार तुम्ही आहात, कारण तुम्ही सगळ्यांनी माघार घेतली. तुम्ही जे केलं ते योग्य केलं असं आज वाटतंय?
निश्चितप्रमाणे आम्ही जे केलं ते योग्य केलं, कारण तो विजय झाला. तो विजय जर नसता झाला तर आम्ही डोक्याला हात लावून बसलो असतो, जर विजय झाला नसता तर. त्याच्यामुळं आम्ही जी माघार घेतल्या, आम्ही माघार घेतल्यामुळं हा विजय झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु एकास एक निवडणूक व्हावी ह्या तालुक्यातल्या सगळ्या जनतेची भावना होती, म्हणून आम्ही तो निर्णय घेतला की आपल्याला थांबलं गेलं पाहिजे. बदल घडवायचा असेल तर थांबणं हे कुठंतरी त्याची एक चांगली सुरुवात असते, म्हणून आम्ही थांबलो आणि हा विजय आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी झाला.
मिळालेल्या मताधिक्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे.